आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय अनिल काळे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ माननीय श्रीमती सरस्वती काळे यांच्याकडून नंददीप फाउंडेशन येथील बेघर प्रभूजींना आज संध्याकाळची भोजन सेवा दिल्या जात आहे त्याबद्दल नंददीप फाउंडेशन त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते जय हिंद जय गाणे जगाचा आई भिकारी स्वामी तिन्ही जग आई विना भिकारी माझी बसलेल्या पोरांना विनंती जोपर्यंत मायबाप जिवंत तो तोपर्यंत सेवा कराकडे हो ज्या दिवशी मायबाप जाईल त्या दिवशी माणूस नक्कीच पोरका होतो आई माझी मायचा सागर हो दिला तिने जीवना अग तळप त्यावून हात आणि रखरख त्या साठी तू ग कष्टाच्या घामात कधी मिळेल मुठ बर घास कधी घडे तिला उपवास ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास आई माझी मायेचा सागर हो दिला आ पी जी सदनी तूं वंदर जी कोर शीतल तुंहिंजी छीवन वुज शीतल छे मदे उब आयुषेन आई देवा आई दिला मागे आई माझी मायेचा सागर दिला दिने आन बसणारे माय बापाला माझी विनंती बाबा प्रत्येकानं आपल्या आईवडिला सेवा करा ज्याला वाटत असेल म्हातारपणे आपल्या पोराने आपल्याला भाकरी घालाव त्यांनी पोरांसाठी पैसे कमवू नका जमीन कमवू नका त्यांनी फक्त आणि फक्त पोरांसाठी संस्कार कमवा ज्यांनी म्हातारपणी पैसे कमवले ना बाबा त्यांची परिस्थिती कशी आहे नाही पाणी मी तुझ्यासाठी जीवन तूने नाही पाणी पाज रे तुने प्रत्येकाला माझी हात जुन मिळती दादा प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा धर्माची सेवा करा गायीची सेवा करा खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं तेरो ना तेरा मेरा, तेरा ही माता तू तूही पिता है है ही माता तू ही पिता है तू ही माता तू ही पिता है तू ही तो हराधा खश सबका स्वामी स्वामी तू अंतर्यामी सबका स्वामी तू अंतर्यामी सब अंतर सबका स्वामी तेरे चरणों में चार So